आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा वाटी ओलं खोबरं चिरून घातलेलं आहे, एक इंच आल्याचा तुकडा, तसेच दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तसेच आपण अर्धा वाटी दही घेतलेलं आहे व चवीनुसार मीठ घालून ही आपण छान अशी चटणी करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण दोन वाटी बारीक रवा घातलेला आहे व त्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलेलं आहे व आपण हे आता छान मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊन आपल्याला ज्या पद्धतीने पातळ हवं आहे त्या पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे व दहा मिनटं ठेवलेलं आहे व दहा मिनटानंतर आपण त्यामध्ये पाव चमचा सोडा घातलेला आहे व सर्व छान मिक्स करून घेतल्यावरती पॅन गरम करून आपण त्यावरती जाडसर असे डोसे बनवून घेणार आहोत. आता मी डोसा पसरून घेतलेला आहे, स्टीम देऊन पाच मिनटं घेतलेला आहे व आपण वरून तुपाचा हात लावून हे डोसे सर्व आपण करून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण डोसे तयार झालेले खूप छान होतात. तुम्ही हे नक्की ट्राय करा. Thank you.